परळीमधील भारती बुवाची यात्रा महोत्सव सोहळा जो आहे आज सकाळपासून चालू आहे. मात्र जेवढे भाविक या डाबीच्या पावन नगरीमध्ये येत आहेत तेवढ्या भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था जी आहे ते केली जाते. प्रसादाची व्यवस्था करणारे फक्त एकच भाविक आहेत, ते माझ्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं गोपाळ अशोक मुंडे.
अच्छा, म्हणजे प्रॉपर तुम्ही डाबीचेच.
मी प्रॉपर डाबीचाच.
किती भाविकांची स्वयंपाकाची व्यवस्था केलेली आहे?
साधारण सात ते आठ हजारपर्यंत आतापर्यंत जर झालेलं आहे, बाकी आणखी चालूच आहे बनवायला.
ते नंबर वगैरे लावण्यासाठी किती वर्ष तुम्हाला वाट पाहावं लागली?
मला साधारण एक आठ ते दहा वर्ष वाट पाहावं लागली आणि इथून पुढं आणखी दोन हजार पन्नासपर्यंत बुकिंग चालू आहे बार्शीची. आमली बारस म्हणून आमच्या गावामध्ये प्रसिद्ध यात्रा असते. त्या यात्रेमध्ये भावी भक्तांना ज्यांना नवस असतो, सगळं असतो, त्यांचे सगळं सगळ्यांचे जर धरून म्हणलं तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत आतापर्यंत बुकिंग पूर्ण झालेली आहे.
त्याच्यामध्ये काही केटर्सची वगैरे आवश्यकता वाढप्यासाठी वगैरे लागते का सगळे गावातले तरुणच हे वाढण्याचं वगैरे काम करतात?
नाही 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 सगळे गावातील तरुण मंडळी, भाऊभाऊकी, सगळ्यां सगळ्यांचं सहकार्य असतं. इथं केटर्स वगैरे लावण्याची काही गरज नाही, सगळेच मदतीला धावून येतात.
म्हणजे किती दिवसापासून ही तयारी करावी लागते नगर भोजनाच्या त्या आजच्या यात्रा महोत्सवाच्या महाप्रसादाची?
साधारण एक दोन दिवस झाले याच व्यवस्थेमध्ये चा आम्ही नियोजन लावलं आहे, त्याच्यामुळं दोन दिवसामध्ये पूर्ण होते.
किती नियोजन ठरवलं होतं, किती भाविकांचा प्रसाद, त्यापेक्षा वाढ म्हणजे वाढ करण्यात म्हणजे तुम्हाला लागते का, वाढ करावी लागते का, जे जेणेकरून तुम्ही सात हजारांचा भाविकांचा प्रसादाचं नियोजन जर पकडलं असेल तर त्या ठिकाणी आठ हजारांचं करावं लागते, असं काही म्हणजे ऐनवेळी वाढवावं लागते?
शंभर टक्के, कारण भाविक भक्त आज आमच्या डाबीमधून भरपूर ठिकाणी बाहेर गावी व्यवसायासाठी, बिझनेससाठी, कामगारासाठी, नोकरीसाठी बाहेर गेलेले असतात. पण या आमली बार्शीच्या दिवशी सगळे पूर्ण भा महाराष्ट्रामध्ये जिकडे जिकडे गेलेले असतात ते सगळेच भाविक भक्त म्हणा, गावकरी म्हणा, गावकरी मंडळी म्हणा, सगळे गावामध्ये येतात आणि त्यांच्यामुळं आठ हजारापेक्षा नऊ दहा हजारापर्यंत बी संख्या वाढू शकते आमच्या इथे साधारण.
जोपर्यंत हे भाविक समजा सगळे महाप्रसाद घेत नाहीत तोपर्यंत मनामध्ये धाकधूक असते, कधी कमी पडलं किंवा जास्त असं वाटतं कधी?
नाही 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 तशी धाकधूक काहीच नाही. देवाच्या आशीर्वादाने तसं काहीच नाही. सगळं जेवढं आपले रेग्युलरमध्ये असतं तेवढंच भाविक भक्त येतात, त्याच्यामुळे अडचण काहीच वाटत नाही आणि सगळे सहकार्य करतात. गावकरी मंडळी सगळ्यांचे सहकार्य असतं, त्याच्यामुळं कोणत्याच गोष्टीची आम्हाला कमतरता भासत नाही आणि किंवा कोणतीही वाटत नाही.
आता आठ ते दहा हजार भाविकांचा महाप्रसाद बनवायचे, एकंदरीत किती खर्च येतो पूर्ण?
आता खर्चाचं काही आपण गणित लावलं नाही आतापर्यंत, पण सांगू शकत नाहीत खर्च किती होऊ शकतो, कारण आपण आतापर्यंत देवासाठी केलेलं आहे. देवाचा नवस असतो, देवाच्या ह्याच्यामुळं आम्ही जेवढं लागेल तेवढं करूनच हे करतो.
बाकी घरच्यांचं वगैरे गावकऱ्यांचं पूर्ण सहकार्य याच्यामध्ये लागतं.
शंभर टक्के सगळ्या गावकऱ्यांचं आमचं सहकार्य भरपूर असतं. याच नाही, इथून मागं भरपूर नगरभोजन होतात, त्याच्यामध्ये बी सगळे सहकार्य करतात, त्याच्यामुळे अडचण कोणत्याच गोष्टीची इथं भासत नाही.
या दिवशी म्हणजे यात्रे दिवशी महाप्रसाद होणार आहे, याची उत्सुकता किती महिन्यापासून लागली होती तुम्ही?
कारण आम्ही ज्यावेळेस ना नवसाचं नारळ उ- उचललं तेव्हापासूनच उत्सुकता होती आम्हाला, कारण कंटिन्यू आम्हाला सा वर्षाला वर्ष वर्षाला वर्ष एक एक प्रत्येकाचा नगरभोजनाचा कार्यक्रम असतो. त्याच वर आठ वर्षानंतर आम्हाला आज नगरभोजनाचा कार्यक्रम करायला भेटला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आता हीच अ, ब- भाविक जे आहेत ते वरती महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी बसतायत आणि या ज्या ठिकाणी मी उभा आहे त्याच ठिकाणी या ठिकाणी देखील महिलांची स्वतंत्रपणे पंक्ती जी आहे ते या ठिकाणी बसत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही यात्रा महोत्सवादरम्यान अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूरज मीडिया, बीड, परळी.